idli म्हणजे कोणत्याही वेळेला खाण्यासाठी अगदी मस्त असा पदार्थ आहे आणि गरमागरम वाफाळती idli आणि त्यासोबत मस्त अशी चटणी किंवा सांबार लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आवडीचा पदार्थ आणि बऱ्याचदा नाश्त्याला किंवा वीकेंडला जेवायलाही आवर्जून ही idli केली जाते. कधी कधी idli दाटसर होते किंवा कधी ती एकदम कोरडी किंवा चपटी होते किंवा ती कधी व्यवस्थित फुलतच नाही आणि idli दाटसर कोरडी झाली की ती घशाखाली अजिबात उतरतच नाही. पण मऊ लुसलुशीत idli झाली तर मात्र ती खायलाही छान वाटते. आणि या इडल्या छान व्हाव्यात यासाठी इडलीसाठी डाळी घेण्यापासून ते भिजवणे, वाटणे किंवा आंबवणे आणि या इडल्या लावणे अशी सगळी प्रक्रिया असते. आणि या प्रत्येक टप्प्यावर योग्य ती काळजी घेतली तर इडल्या छान फुलून आणि मस्तपैकी अशा लुसलुशीत तयार होतात. आज मी कोणत्याही तांदळाचा वापर न करता अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार इडल्या कशा बनवायच्या ते सांगते. आणि सोबतच या इडल्या जाळीदार आणि अजिबात चपट्या होऊ नये, दाटसर होऊ नये यासाठी मी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत. सोबतच भन्नाट अशी चवीची चटणीची रेसिपी देखील शेअर केलेली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि व्हिडिओ पाहताना तुम्हाला जर व्हिडिओ कोणत्याही क्षणी जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला उशीर न करता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. आता जे काही साहित्य घ्यायचं आहे ते साहित्य मोजून घेण्यासाठी तुम्ही एखादी वाटी किंवा भांडं सेट करा आणि त्याच भांड्याने हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर इथे सर्व डाळी मोजून घेण्यासाठी इथे मी ही वाटी सेट केलेली आहे. तर सर्वात अगोदर बिना छिलक्याची एक वाटी भरून उडदाची डाळ आणि त्याच प्रमाणात म्हणजेच एक वाटी बिना छिलक्याची मुगाची डाळ घेतलेली आहे. आणि नाश्त्याच्या चमच्याने इथे मी 2 चमचा साबुदाणा घेतलेला आहे. आता साबुदाण्यामुळे हे पीठ जास्त हलकं होतं आणि इडल्या छान फुगून यायला मदत होते. आणि सोबतच इथे मी अर्धा ते पाऊण चमचा मेथ्या घेतलेल्या आहेत. आता इडलीचं पीठ चांगलं आंबवण्यासाठी त्यात थोड्याशा मेथ्या घालाव्याच लागतात, जेणेकरून पीठ मस्त असं आंबवलं जातं. आता या डाळी 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, पण या डाळीचा पूर्णपणे पांढरटपणा निघून जात नाही तोपर्यंत स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळेस धुवून घ्यायच्या आहेत. यामध्ये मी अजिबात तांदळाचा वापर केलेला नाही, तुम्ही पाहू शकता. अजिबात तांदळाचा वापर न करता फक्त 2 डाळीचा वापर करून एकदम मऊ लुसलुशीत स्पॉन्जी idli कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. या डाळी तर आरोग्यासाठी खूपच फायदेशीर असतात आणि डाळीतून आपल्याला भरपूर प्रमाणात प्रथिने मिळतात. आता तुम्ही पाहिलेलं आहे या डाळी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर या डाळीत मी पुरेसं पाणी टाकलेलं आहे. आता या डाळी आपल्याला साधारण 3 ते 4 तासासाठी भिजत ठेवायच्या आहेत. साधारण तुम्ही 2 तासासाठी जरी या डाळी भिजत ठेवल्या तरीही चालतील, पण साधारण इथे मी या डाळी 3 ते 4 तास भिजत ठेवलेल्या होत्या. आता तुम्ही पाहू शकता डाळी साबुदाणा व्यवस्थित भिजला गेलेला आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला या डाळी मस्त अशा भिजून घ्यायच्या आहेत. आता याच्यातलं आपण जे डाळी भिजवण्यासाठी पाणी वापरलेलं होतं ते अजिबात आपल्याला फेकून द्यायचं नाही. याच पाण्याचा वापर आपण वाटण्यासाठी करणार आहोत. आता छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये साधारण थोड्याशा प्रमाणात मी डाळी टाकलेल्या आहेत.
साधारण 1.5 ते 2 पळीभर या डाळीमध्ये हेच पाणी टाकून ही डाळ मिक्सरला वाटून घ्यायची आहे. आणि वाटताना एकदम बारीक असं वाटून घ्यायचं नाही, थोडंसं रवाळ टेक्स्चर राहील अशा पद्धतीनं ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी डाळ वाटून घेतलेली आहे आणि सारख्याच पद्धतीने राहिलेल्या डाळी देखील मी मिक्सरला फिरून घेतल्यानंतर तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. हे मिश्रण आपल्याला जास्त पातळ देखील ठेवायचं नाही आणि जास्त घट्टसर देखील ठेवायचं नाही. आणि वाटताना थोडंसं रवाळ असं वाटायचं आहे. आणि जर यामध्ये तुम्ही जास्त पाण्याचं प्रमाण ठेवलं तर इडल्या आपल्या चपट्या होतील, त्या फुगणार नाहीत. त्यासाठी काय करायचं आहे, यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं आहे. आता तुम्ही या मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहिलीच असेल. आता हे पीठ एकाच दिशेनं हातानं अशा पद्धतीनं फेटून घ्यायचं आहे 3 ते 4 मिनिटांसाठी. असं केल्यानं काय होतं, या पिठामध्ये हाताने फेटल्यामुळे उष्णतेनं हे लवकर पीठ आंबलं जातं आणि हाताने फेटल्यामुळे यामध्ये हवा भरली जाते आणि आपल्या इडल्या फुगण्यास मदत होते. आता साधारण हे पीठ आपल्याला 10 ते 12 तासासाठी आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. हिवाळ्यामध्ये काय होतं, हे पीठ लवकर आंबवलं जात नाही. त्यासाठी काय करायचं, संध्याकाळी 4 ते 5 वाजता ही डाळ वाटून घ्यायची आणि 4 ते 5 वाजताच हे पीठ आंबवण्यासाठी ठेवून द्यायचं. म्हणजेच दुसऱ्या दिवशी सकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत हे मस्त असं आंबवलं जातं.
आता साधारण मी
5 वाजता ही वाटल्यानंतर आंबवण्यासाठी ठेवून दिलेली होती आणि सकाळी तुम्ही 10 वाजता ही पाहू शकता. हे पीठ मस्त असं फुलून वरती आलेलं आहे आणि अतिशय सुंदर जाळी या पिठाला आलेली आहे. जेवढं पीठ चांगलं फुलेल तेवढं समजायचं की आपलं पीठ व्यवस्थित आंबलं गेलेलं आहे. आणि या पिठाची तुम्ही जाळी पाहू शकता, खूपच सुंदर जाळी या पिठाला आलेली आहे. म्हणजेच इथं समजत आहे की आपल्या इडल्या एकदम फ्लफी अशा तयार होणार आहेत. आता हे पीठ काय करायचं, जास्त हलवून घ्यायचं नाही, हलक्या हाताने एकत्र करून घ्यायचं. जर तुम्ही जास्त वेळ जर याला हलवलं तर याच्यातली हवा बाहेर जाते आणि इडल्या फुगण्यास मदत होणार नाही आणि त्या लुसलुशीत देखील होणार नाही. तुम्ही पाहिलेलं आहे. आता हे पीठ मी चमच्याने हलक्या हाताने हलवल्यानंतर हे थोडंसं खाली बसलेलं आहे. आता या सर्व पिठाच्या मी इडल्या तयार करून घेणार नाही. जेवढ्या पिठाच्या मला इडल्या तयार करायच्या आहेत तेवढं मी पीठ एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे जे उरलेलं पीठ आहे तुम्ही हे 4 दिवस हवाबंद डब्यात ठेवून फ्रीजमध्ये ठेवून स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा इडल्या किंवा याची तुम्ही डोसा किंवा अगदी अप्पे देखील तयार करू शकता. आता जे मी साईडला पीठ ठेवलेलं आहे त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता हे मीठ देखील हलक्या हाताने यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि याला जास्त फेटत देखील बसायचं नाही. आता आपलं इडल्यासाठीचं पीठ इथे तयार झालेलं आहे, पण त्या अगोदर मस्त अशी भन्नाट चवीची चटणी तयार करून घेऊयात. साधारण 4 ते 5 मिनिटांसाठी फक्त हे पीठ आपण साईडला ठेवून देऊयात. आता चटणी बनवण्यासाठी अगोदरच एक पॅन मी गरम करण्यासाठी गॅसवर ठेवलेला होता आणि थोड्याशा प्रमाणात इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता या मिरच्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि शेंगदाणे हलकेसे खरपूस होईपर्यंत आणि हलकासा रंग बदलेपर्यंत मस्त असे इथे मी भाजून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि हे भाजल्यानंतर गार होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत आणि दोनही जिन्नस गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत.
आणि थोड्याशा प्रमाणात इथे मी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. आता जेवढं मी नारळ घेतलेला आहे तेवढ्याच प्रमाणात इथे मी डाळवं घेणार आहे. आता ओल्या नारळाचं आणि डाळव्याचं प्रमाण सारखं असलं तर एकदम भन्नाट अशी चवीची आपली चटणी तयार होते. आणि सोबतच इथे मी 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि सोबतच यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता इथे तुम्ही चिंच देखील वापरू शकता किंवा दह्याचा देखील यामध्ये तुम्ही वापर करू शकता. इथे मी अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये पिळून टाकलेला आहे आणि सोबतच इथे तुम्ही कोथिंबीर देखील ॲड करू शकता, पण कोथिंबीर यामध्ये मी टाकणार नाही. आणि थोड्याशा प्रमाणात पाणी टाकून हे सर्व जिन्नस बारीक होईपर्यंत मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत. आणि मिक्सरला फिरून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशी भन्नाट चवीची आपली इथे चटणी तयार झालेली आहे. पण हे सर्व जिन्नस वाटताना यामध्ये अजून पाण्याचा मी वापर केलेला होता आणि मला ही थोड्याशा पातळ प्रमाणात चटणी बनवायची होती, त्यासाठी ते मी थोड्याशा पाण्याचा वापर केलेला आहे. आता मिक्सरला जे काही मिश्रण लागलेलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून हे पाणी देखील यामध्ये टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने इथे आपली चटणी तयार झालेली आहे. या चटणीला छानपैकी लाल मिरची, कढीपत्ता, हरभऱ्याची डाळ आणि मोहरीचा मस्त असा तडका दिलेला आहे. तडका दिल्यामुळे या चटणीची चव आणखीनच वाढलेली आहे. आता ही चटणी तुम्ही घट्ट प्रमाणात देखील ठेवू शकता किंवा अशा पद्धतीने पातळ देखील बनवू शकता. तर भन्नाट अशी चवीची आपली ऑथेंटिक अशी चटणी तयार झालेली आहे. आता ही पातळ चटणी इडल्यासोबत खाण्याची मज्जाच काही वेगळी आहे. आता चला आपण लगेचच इडल्या तयार करून घेऊयात. आता इडल्याच्या साच्याला तेल व्यवस्थित लावून घ्यायचं, जेणेकरून idli या भांड्याला चिकटणार नाही. आणि तेल लावून घेतल्यानंतर लगेचच हे मिश्रण आपण या पात्रामध्ये भरून घेऊयात. भरताना जास्त काठोकाठ देखील भरून घ्यायचं नाही. आता या पात्रामध्ये हे पीठ भरताना अगोदरच इडलीच्या भांड्यामध्ये मी अगोदरच पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि सारख्याच पद्धतीने हे मिश्रण भरून घेतल्यानंतर दुसऱ्या पात्रामध्ये देखील हे मिश्रण भरून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता मिश्रण भरून झाल्यानंतर लगेचच या इडल्या आपण वाफवण्यासाठी ठेवून देऊयात. आता इकडे पाण्याला देखील मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे. उकळत्या पाण्यामध्ये मस्त अशा या इडल्या वाफवण्यासाठी ठेवून द्यायच्या आहे. जर पाणी गार असताना जर तुम्ही या इडल्या वाफवण्यासाठी ठेवल्या तर इडल्या फुगणार नाही, फ्लफी होणार नाही आणि त्या चपट्या बनतील. त्यामुळे काय करायचं आहे, शक्यतो पाणी उकळून घ्यायचं आणि नंतरच या इडल्या वाफवण्यास ठेवायच्या आहेत. आणि झाकण ठेवून दिलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवून साधारण 10 मिनिटांसाठी या इडल्या मस्त अशा वाफवून घ्यायच्या आणि मध्ये मध्ये याचं झाकण अजिबात उघडून पाहायचं नाही. आता 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता इडल्या मस्तपैकी अशा फुगून वरती आलेल्या आहेत. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता हे पात्र आपण बाहेर काढून घेऊ आणि पूर्णपणे हे भांडं गार झाल्यानंतरच, म्हणजे इडल्या गार झाल्यानंतरच या इडल्या बाहेर काढून घ्यायच्या. इडल्या देखील गार झालेल्या आहेत आणि idli तुम्ही पाहू शकता अजिबात भांड्याला चिकटलेली नाही. एक चमचा ओला करायचा आणि चमच्याच्या सहाय्याने ही idli बाहेर काढून घ्यायची आणि तुम्ही पाहू शकता या इडलीला अतिशय सुंदर जाळी पडलेली आहे आणि खूपच टम्म फुगलेली जाळीदार मऊ लुसलुशीत.
पांढरी शुभ्र इथे idli आपली तयार झालेली आहे. आणि विश्वास बसत नाहीये ना, आपण यामध्ये अजिबात तांदळाचा वापर केलेला नाही. अगदी पौष्टिक आपण ही idli इथे तयार केलेली आहे. आणि सोबतच ही चटणी असेल आणि सोबतच वाफळत्या इडल्या असतील तर काय मज्जाच वेगळी आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नाश्त्याला आणि विकेंडला हा बेत नक्कीच करू शकता. कोणत्याही तांदळाचा वापर न करता तुम्ही ही idli पाहू शकता. आतपर्यंत मस्त अशी एकसारखी जाळी आलेली आहे, अजिबात चपटी झालेली नाही आणि खूपच मऊ लुसलुशीत अशी तयार झालेली आहे. छोट्या छोट्या टिप्सकडे जर आपण लक्ष ठेवलं तर आपला पदार्थ नक्कीच अचूक बनून तयार होतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओसोबत.